गिरणा धरणाचे सहा दरवाजे उघडलेनदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठे व जळगाव जिल्ह्यासाठी शेती व पाण्याचा प्रश्न मिटवणारे गिरणा धरण हे दोन दिवसापूर्वी शंभर टक्के भरले असून सध्या स्थितीत गिरणा धरणाचे सहा दरवाजे उघडून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग चालू आहे. तर जळगाव जिल्ह्यातील गिरणा धरणाच्या नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. तर गावातील गावकऱ्यांनी नदीकाठी जाऊ नये असे देखील प्रशासनाच्या वतीने सूचना करण्यात आल्या आहेत. एस नाईन न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.